ही निवडणूक पूर्णतः विकासाच्या मुद्द्यावर पार पडणार आहे आणि शंभर टक्के या ठिकाणी भुमरे साहेब बाजी मारणार आहेत.
संदीपान भुमरेच का, चंद्रकांत खैरे का नको?
ते निष्ठावान शिवसैनिक आहे, त्यांनी हे सगळा लढा केला, एक उठाव होता तो त्यांचा यशस्वी झाला आहे आणि पूर्णतः मोदीच्या पाठीमागे हे पूर्ण सरकार हे म- भारतामध्ये आपले येणार म्हणजे येणार, चाळीस चारशे पार होणारच.
संदीपान भुमरे साहेब हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील या इलेक्शनमध्ये. ते दोन जूनला ज्या दिवशी रिझल्ट आहे त्या दिवशी समजून जाईल.
आतापर्यंत जेवढे खासदार झाले त्यांनी कोणत्या विकासाचं काम केलं हे आम्हाला पण दाखवून द्यावा, म्हणजे आम्हाला पण समजेल ना, कारण भुमरे साहेबाच्या विकासाचे काम आम्ही स्वतः डोळ्यांनी बघितलेले आहेत.
नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणुकीचा आढावा घेण्यासाठी आपण थेट येऊन पोहोचलो आहोत. सामान्य जनतेच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. खरं तर या ठिकाणचं राजकारण गेल्या अनेक वर्षांपासून खान की बान या एका वाक्याभोवतीच फिरत होता, मात्र आताच्या प- परिस्थितीला काय नेमकी एकंदरीत स्थिती आहे ही जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत या ठिकाणची सर्वसामान्य नागरिक आहेत, त्यांच्याकडनं. दादा, स्वागत आहे. सर्वप्रथम नाव सांगा.
परमेश्वर गावट.
काय वाटतं एकंदरीत दोन हजार चोवीसची ही लोकसभा निवडणूक जी आहे ती कोणत्या मुद्द्यांवरती पार पडणार आहे आणि कोण बाजी मारेल?
ही निवडणूक पूर्णतः विकासाच्या मुद्द्यावर पार पडणार आहे आणि शंभर टक्के या ठिकाणी भुमरे साहेब बाजी मारणार आहेत.
का असं वाटतंय आपल्याला की भुमरे साहेबच बाजी मारतील?
कारण भुमरे साहेबांनी एवढा निधी आणला संभाजीनगरसाठी, पालकमंत्री असताना साडेतीन चार वर्ष पालकमंत्री असताना त्यांनी खूप मोठा निधी आणला आणि सगळीकडे विकासाचे कामं चालू आहे. आतापर्यंत जेवढे खासदार झाले त्यांनी कोणत्या विकासाचं काम केलं हे आम्हाला पण दाखवून द्यावा, म्हणजे आम्हाला पण समजेल ना, कारण भुमरे साहेबाच्या विकासाचे कामं आम्ही स्वतः डोळ्यांनी बघितलेले आहेत, म्हणून आम्ही भुमरे साहेबाचं नाव घेतोय.
बरं, बघा, ज्या पद्धतीनं भुमरे साहेबांवरती आरोप केले जात आहेत किंवा त्यांचे जे शिवसेना आहे शिंदेची, याच्यावरती जे काही आरोप केले जात आहेत की खोके, गद्दार असे शब्दप्रयोग जे केले जातात ते योग्य वाटत आहेत का आणि या संदर्भात तुम्हाला काय वाटतं?
हे आता फार जुन्या गोष्टी झाल्या, खोके गद्दार हे झालं, संपलं, आता त्याच्यात काही मजा नाही राहिलेली आहे. हे जे निष्ठावान शिवसैनिक आहे त्यांनी हे सगळा लढा केला, एक उठाव होता तो त्यांचा यशस्वी झाला आहे आणि पूर्णतः मोदीच्या पाठीमागे हे पूर्ण सरकार हे म- भारतामध्ये आपले येणार म्हणजे येणार, चाळीस चारशे पार होणारच.
बरं. ज्या पद्धतीनं चंद्रकांत खैरे अ, चित्र रंगवत आहेत की संदीपान भुमरे हे बाहेरचे आहेत, ते या ठिकाणचे या मतदारसंघातले नाही आहेत, त्यांना का वोट करावं?
बाहेर जेवढे पाकिस्तानचे आहेत का ते इथलचेच आहे, पालकमंत्री या जिल्ह्याचा, बाहेरचा माणूस पालकमंत्री होऊ शकतो का जिल्ह्याचा? नाही, ते संभाजीनगर जिल्ह्यातलेच आहे, पैठण हे संभाजीनगरमध्येच येतं, त्याच्यामध्ये बाहेरचे होऊच शकत नाही, ते संभाजीनगरचेच आहेत, हे आमचं म्हणणं आहे.
बरं, नक्कीच धन्यवाद. काय वाटतंय दादा, काय एकंदरीत परिस्थिती सध्या लोकसभा मतदारसंघातले आहेत? न- ठाकरे गटाविरुद्ध शिंदे गट असा थेट सामना या ठिकाणी शिवसेना विरुद्ध शिवसेना रंगताना आपल्याला बघायला मिळतो. त्यातच इम्तियाज जलील देखील येतात. पुन्हा एकदा दोघांच्या भांडणामध्ये तिसराच लाभ होऊ शकतो.
असं तर शक्यता वाटत नाही, कारण संभाजीनगरची जनता ही सुज्ञ आहेत आणि नरेंद्र मोदीचा विकासाचा मुद्दा असेल, राम मंदिर असेल, तीनशे सत्तरवरती हे मतदान हे शिवसेनेला होईल आणि ते शिवसेनेला मतदान होईल, ते भारतीय जनता पार्टीला मतदान राहील, ते नरेंद्र मोदींना मतदान राहील. त्यामुळं काही उठ काही लढत होणार नाही. संदीपान भुमरे साहेब हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील या इलेक्शनमध्ये. ते दोन जूनला ज्या दिवशी रिझल्ट आहे त्या दिवशी समजून जाईल.
संदीपान भुमरेच का, चंद्रकांत खैरे का नको?
कारण संदीपान भुमरे हे महायुतीचे उमेदवार आहेत आणि इथला जो वोटर आहे तो हिंदुत्वादी विचारांचा विकासावर चालणारा वोटर आहे. याच्या आधी शिवसेना जी होती ती बी जे पीसोबत होती, भारतीय जनता पार्टीसोबत होती, हिंदुत्वावरती होती. तोपर्यंत चंद्रकांत खैरे साहेबांना मतदान केलं आहे, आम्हीही केलं आहे. पण आता डिव डिवायडेशन झाले, ते काँग्रेससोबत गेलेत आणि हे शिवसेना भारतीय जनता पार्टीसोबत आहेत, जे हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती चालणारे लोक आहेत. आणि ही संभाजीनगरची जनता ही पहिल्यापासून हिंदुत्वाच्या मुद्द्यावरतीच मतदान करत आलेली आहे.
बरं, खरी शिवसेना नेमकी कोणाची? सामान्य जनतेला तर संभ्रम या ठिकाणी निर्माण होतोय, या संदर्भात काय सांगाल?
खरी शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांनी जो स- खऱ्या निष्ठावंतांनी जो उठाव केला ती खरी शिवसेना, जे हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती आले ती खरी शिवसेना.
तर ज्या पद्धतीनं आरोप प्रत्यारोपाच्या फेऱ्या धरताना बघायला मिळतात, सातत्यानं एक मुद्दा हायलाईट केला जातोय की पैठण हा जो मतदारसंघ आहे हा जालन्यामध्ये येतो, तो संभाजीनगरमध्ये येत नाही आणि संदीपान भुमरे हे जालन्याकडचे आहेत, म्हणजे इकडचे नाहीत असं.
पैठण हा जो जिल्हा आहे तो महसुली विभागात याला औरंगाबादच संभाजीनगर जिल्हा येतो. फक्त आता ते निवडणूक आयोगाने त्यावेळेस पैठणचं मतदान जालन्यामध्ये टाकलं, ते निवडणूक आयोगामुळे झालं आहे. तसं पैठण जिल्हा हा संभाजीनगर जिल्ह्यातच येतो, त्यामुळे भुमरे साहेबांना बाहेरचे उमेदवार म्हणता येणार नाही आणि ते संभाजीनगरचे पालकमंत्री आहेत.
पैठण तालुका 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 पुन्हा मुद्दा पुन्हा मुद्दा घ्या.
हा पैठण तालुका पैठण तालुका हा जो आहे ना तो संभाजीनगर जिल्ह्यातच येतो, त्यामुळे भुमरे साहेबांना बाहेरचं म्हणता येणार नाही, ते संभाजीनगर जिल्ह्याचे आहेत.
तर काय वाटतं, ज्या पद्धतीनं सध्या समीकरण जुळून आणलेलं आहे, एक मराठा चेहरा म्हणून पुढे येताना हे बाजी मारताना आपल्याला बघायला मिळते?
मराठा, ओबीसी, दलित सगळे विकासाच्या मुद्द्यावर नरेंद्र मोदी मोदी साहेबांवरती विश्वास ठेवून आणि भुमरे साहेबांनी जे पालकमंत्री असताना शहरात प्रत्येक गोष्टीला निधी दिलेला आहे, ते वाटलंच कलेक्टर ऑफिसमध्ये त्याची यादी आहे, ते लोकांना माहीत आहे. लोकांना माहीत आहे शहरात कोणी पाण्याच्या योजनेसाठी किती प्रयत्न केले, लोकांना माहीत आहे, नागरिक हुशार आहेत, तुम्हाला मतदानामध्ये ते दिसून जाईल.
मग काय खैरेंनी विकास केला नाही, गेले वीस वर्ष ते खासदार होते,
आता ते तर जनतेला माहीत आहे, नाही केलं म्हणूनच ते इकडे करणार आहेत ना मतदान.
मग काय एकोणावीसच्या पराभवाचे कारण खैरेंचे एकंदरीत काय वाटतं?
कधी ह्या वर्षीचे एकोणावीस मध्ये ते तर वोट ऑफ डिवायडेशन मध्ये गेले नाही, त्यावेळेस पण हिंदू म्हणून लोक त्यांच्या मागे उभा राहिलेच ना.
एकोणावीस मध्ये दोन हजार एकोणावीस.
फक्त आता ते हर्षवर्धन जाधव साहेब ते उभा राहिल्यामुळं, ते यम मरा मराठा कार्ड त्यांनी चालवल्यामुळं ते थोडंसं, आणि खैरे साहेब त्यावेळेस हारलेले नव्हते, खैरे साहेबांना मतदान चांगलंच झालं होतं ना, कारण जनता खंबीर त्यांच्या पाठीशी उभा होतीच ना त्यावेळेस पण.
नक्कीच. काय वाटतंय यावेळी जर अ, भुमरेंचा विजय होणार आहे तर कोणत्या कारणामुळे त्यांचा विजय होऊ शकतो आणि खैरेंचा कोणत्या कारणामुळे प्रभाव?
भुमरे साहेबांचा विकासाच्या मुद्द्यावर विजय होऊ शकतो आणि खैरे साहेबांनी आजपर्यंत अशी विकासाचे कामं किंवा I T structure किंवा डेव्हलपमेंट संभाजीनगरमध्ये आजपर्यंत काहीच नाही केलेलं आहे, त्यामुळे त्यांचा पराभव होऊ शकतो.
बर, काय नेमकी विकास कामं केलेत, काही सांगू शकतात की या विकास कामांसाठी भरघोस निधी देण्याचं काम भुमरेंनी
भुमरे साहेबांनी सगळ्यात मोठा प्रश्न आहे संभाजीनगरचा पाण्याचा, त्याविषयी त्यांनी भरगच्च निधी आणलेला आहे आणि त्याचं काम पण चालू आहे.
पाण्याच्या योजनेसाठी महानगरपालिकेचा जो हिस्सा टाका महानगरपालिकेला जो द्यायचा होता ते महानगरपालिकेची आर्थिक परिस्थिती बरोबर नसल्यामुळं इथं भुमरे साहेब, अं, सावे साहेब यांनी स्वतः मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना भेटून तो हिस्साही राज्य शासनाने द्यावा हे हे काम यांनी केलं आहे.
निधी
जे शहराला पाणी भेटणार आहे ते त्याचं श्रेय कुठंतरी यांना द्यावं लागेल. सावे साहेब, भुमरे साहेब म्हणजे महायुतीला द्यावं लागेल, एकनाथ शिंदे साहेबांना द्यावं लागेल, देवेंद्र फडणवीस साहेबांना द्यावं लागेल.
महायुतीला द्यावा लागेल.
महाविकास आघाडीच्या उमेदवारांकडनं आणि नेत्यांकडनं सातत्यानं आरोप होतोय की या निवडणुकीमध्ये गद्दारांना जनता जागा दाखवते.
आता कसं आहे, बोलायला काही राहिलं नाही तर मग गद्दार गद्दार खोके खोके हे झालं ना, तो विषय संपला, तो जुना झाला. आता कोण गद्दार कोण निष्ठावंत हे तर जनता दाखवल ना.
गद्दार खोके याच्या पलीकडे यांच्याकडे विषयच राहिलेला नाही. त्यांनी विकासाच्या मुद्द्यावर बोलावं. प्रत्येक वेळेस गद्दार खोके गद्दार खोके, जनता बोर झाली या गोष्टींना आता. तेच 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 आता बस, राजा ते चालणार नाही आता.
काय सध्या कोणते मुद्दे गाजताना आपल्याला बघायला मिळतात या प्रचार अ, याच्या दरम्यान?
प्रचारादरम्यान आता ठीक आहे, आमचा प्रचार चालू झाला आहे. मुद्दे म्हणजे आमचे तर आम्ही विकासाला धरूनच चाललेले आहेत. बाकीचे मुद्दे काय त्यांचं त्यांचं दरवेळेसप्रमाणे खाण पाहिजे का बाण पाहिजे या विषयावर ते दरवर्षी दरवेळेसप्रमाणे निवडणूक लढतात ते.
बरं, बाण सध्या संदीपान भुमरे यांच्याकडे आहेत, तर हे वाक्य संदीपान भुमरे घेतील, खान पाहिजे का बाण पाहिजे?
आम्ही विकासाच्या मुद्द्यावर चालणार. आम्ही जातीय राजकारण आजपर्यंत महा कधी केलेलं नाही.
नक्कीच, धन्यवाद. एकंदरीतच मित्रांनो, आपण या ठिकाणी सामान्य जनतेच्या प्रतिक्रिया जाणून घेतोय आणि जनतेचा कल जो आहे तो महायुतीच्या उमेदवाराकडे अधिक असल्याचा दिसून येत आहे. मात्र आगामी काळात काय होणार हे तर येणारा काळच सांगेल. तोपर्यंत बघत राहा N R T news Marathi. धन्यवाद.